पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर भीषण अपघातात एक जण ठार झाला तर एकवीस जण जखमी झाले. त्यामुळे दीड तास वाहतूक कोंडी झाली होती. ब्रेक निकामी झालेल्या ट्रेलरने तब्बल पंचवीस वाहनांना धडक दिल्याने मोठा अपघात झाला. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील बोरघाटात मुंबई मार्गिकेवरील उतारावर ब्रेक निकामी झाल्याने ट्रेलरची तीन किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये पंचवीस ते तीस वाहनांना एकापाठोपाठ जोरदार धडक बसली. या भीषण अपघातामध्ये स्कॉर्पिओमधील अनिता सहदेव वेखंडे, राहणार धाराशिव यांचा मृत्यू झाला तर एकवीस जण जखमी झाले आहेत. हा अपघात शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास झाला. ट्रेलर चालक राजेश कुमार पटेल, राहणार प्रतापगड, उत्तर प्रदेश, हा इंदापूर येथून लोखंडी साहित्य घेऊन तारापूर येथे निघाला होता. बोरघाटात अचानक ब्रेक निकामी झाल्याने हा अपघात झाला. यामुळे जवळपास दीड ते दोन तास वाहतूक कोंडी झाली होती. बोरघाट पोलीस हेल्प फाउंडेशनचे सदस्य, डेल्टा फोर्स, देवदूत यंत्रणांनी अपघातातील जखमींना तातडीने खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर सतरा जणांना कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात हलवण्यात आले. जखमींमध्ये गौरी सुरेश फरांदे वय एकोणसाठ, रेश्मा सुधाकर फरांदे वय एक्कावन्न, अंजली बाबासाहेब फरांदे वय तेवीस, सुजाता बाबासाहेब फरांदे वय अठ्ठेचाळीस, मीरा मोहन क्षीरसागर वय चाळीस, प्रभावती बालाजी पवार वय पंचेचाळीस, जयश्री संभाजी गुंड वय पंचेचाळीस, सुमन शहाजी गुंड वय साठ, कमल मोहन सुलाके वय साठ, केसराबाई विश्वनाथ गुरव वय साठ, रवींद्र अशोक जिरमिरे वय एक्केचाळीस, प्रतिभा रवींद्र जिरमिरे वय चौतीस, प्रीती दीपक फरांदे वय एकोणतीस, प्रज्वल दीपक फरांदे वय सहा, ऋतुजा फरांदे वय चोवीस, छबा रामदास मेहत्रे वय साठ, निर्मला ऋषिकेश बोरावले वय तीस यांचा समावेश आहे. हे सर्वजण बारामती पुण्याचे रहिवासी आहेत. ट्रेलर चालक राजेश याला खोपोली पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यामध्ये त्याने मद्यप्राशन केले नसल्याचे निष्पन्न झाले आहे. ट्रेलरचे ब्रेक निकामी झाल्यामुळेच हा अपघात झाल्याचे स्पष्ट झाले असून पोलीस निरीक्षक सचिन हिरे अधिक तपास करत आहेत.